पुळूज जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत सावित्रीबाई फुले जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
प्रारंभी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन लोकनियुक्त सरपंच विश्वास महाडिक यांच्या पत्नी सोनाली महाडिक यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
हे स्वतःच्या पायावर उभं करायचं आहे. आपली मुलगी कुठल्या घरात पडेल आणि केव्हा तिचं नशीब बदलेल. आपण देताना तर सगळं छान असतं, उद्या तिच्या सासरची परिस्थिती बिघडली किंवा एखादा नवरा व्यसनी लागतो, तेव्हा तिला तिच्या पायावर उभं राहण्याची तिची क्षमता पाहिजे ना. त्यामुळे आपल्या मुलींना आपण सक्षम करणं हे आपल्या काळाची गरज आहे. आणि मला नाही वाटत आता दादांनी सांगितल्याप्रमाणे कुठली ही महिला आता अडाणी नाहीये. प्रत्येक महिलेने कमीत कमी असं प्रत्येकीने ठरवायचं की मी माझ्या शेजारच्या 5 मुलींना तरी मी शिक्षण देईन. आता प्रत्येक महिलेने जर ठरवलं की 5 मुलींना मी सक्षम करीन, तर त्याचे किती मुली सगळ्याच शिकल्या जातील ना आपल्याकडे. तर आपण सर्वांनी हा सावित्रीबाईंचा वारसा हा पुढे चालू ठेवलाच पाहिजे असं मला वाटतं. आज आपल्याला आपली जी काही आपण सगळीकडे राजकारणात असेल, डॉक्टर, इंजिनियर, किती पदवीधर जे आहेत त्या सगळीकडे अंतराळात सुद्धा महिला पोहोचलेल्या आहेत. त्यामुळं महिला कुठेही कमी नाहीये कुणी. आणि आपलं जर चुकलं, आता माझं बोलताना माझं काही चुकलं तर मी स्वतःला अजिबात असं गिल्टी फील करून घेत नाही का की अरे आपण धाडस करायला शिकूया ना, आपल्याला संधी मिळाली आहे ना, काय हरकत आहे. तसं तुम्ही सुद्धा धाडस करा, प्रत्येक गोष्टीमध्ये पाऊल हे पुढे टाका.
यावेळी इयत्ता चौथीच्या मुलींनी सर्व महिलांना शपथ दिली. या प्रसंगी ग्रामस्थ आणि महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.